तुमच्या आयुष्यातील असफलता, अपयश, निराशा, रोगराई यांच्या गर्तेतून तुम्हाला तुमच्या आतमध्ये असलेलीच एक अमर्याद शक्ती तुम्हाला याच्यातून बाहेर काढू शकते आणि आरोग्यपूर्ण, सुखी, समृद्धी आणि सुरक्षित जीवनाच्या वाटेवर घेऊन जाऊ शकते. हे तुम्हाला माहिती आहे का? ही असीम अद्भुत शक्ती, तिला आपण reiki नावाने ओळखतो. Reiki म्हणजे ब्रह्मांडीय ऊर्जा शक्ती, प्राणशक्ती. ही अत्यंत गूढ आणि अमर्याद शक्ती आहे. जन्मताच आपल्या आतमध्ये सर्वांमध्ये असते आणि प्रत्येकाच्या आयुष्यात ती चमत्कार घडवत असते. या ऊर्जेचा प्रवाह आपल्याला हवा तसा वळवता येते. हे निसर्गाने दिलेलं देण आहे आणि हे जर आपल्याला जमलं ना तर आपल्या कल्पनेचा खजिनाच आपल्या हाती लागला असा समजा. या अमर्याद शक्तीचा उपयोग करून तुम्ही तुमच्या आयुष्यात पैसा, प्रेम, आरोग्य मिळवू शकता. स्वतःच्या इच्छेने स्वतःला घडवू शकता आणि जीवनाचा आनंद लुटू शकता. गरज आहे ते फक्त योग्य मार्गदर्शनाची. अशा या शक्तीचा आपण जर पद्धतशीरपणे उपयोग केला तर अनेक लोक सक्षम, चैतन्यपूर्ण, सुखी, संपन्न आयुष्य जगू शकतात. हाच मार्ग मी माझ्या प्रज्ञा करुणा हिलिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवू इच्छिते. चला तर खाली दिलेल्या बटनवर क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि माझ्या वेबिनारला जरूर या. धन्यवाद.